जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार, मी संदीप भोसले, भारतीय लोकसहकार अध्यक्ष तसेच Toofan news channel chief editor, Shiv Sena Maharashtra संघटक. आज मी आपल्याशी होम Loan, व्यवसाय Loan किंवा वैयक्तिक कर्ज आपण घेतल्यानंतर अनेक नागरिकांना बँकेकडनं वसुली, मानसिक त्रास, दबाव, धमक्या आणि गैरवर्तन हे सर्रास सहन करावं लागतं. समस्या फक्त एका बँकेपुरती मर्यादित नाही, तर हे सर्रास बँकेकडनं आपल्या प्रत्येक कस्टमर्सला जोपर्यंत ते कर्ज घेतात तोपर्यंत त्यांना मदत केली जाते आणि ज्याही दिवशी त्यांच्याकडनं चुकूनही त्याच्या इन्स्टॉलमेंट बाउन्स होतो आणि तो त्रासात असतो. इन्स्टॉलमेंट बाउन्स कोणीही आपल्या मजेसाठी करत नाही, तर तो कुठेतरी त्रासात असल्यामुळे तो इन्स्टॉलमेंट बाउन्स करतो. आणि कर्जदार असणं म्हणजे गुन्हा आहे का? पण आज कर्जदार असणं म्हणजे बँकेने अशा प्रकारे त्याला गुन्हेगार ठरवलं आहे की त्यांनी कर्ज घेतलं म्हणजे आणि त्यांचे पैसे चुकून जर इन्स्टॉलमेंट बाउन्स केले तर अशा पद्धतीने त्याच्याबरोबर ट्रीटमेंट होते की तो एक मोठा गुन्हेगार आहे. हे खरंच तुमच्या बाबतीत पण घडतंय का? जर तुमच्या बाबतीत असं काही घडत असेल आणि तुम्हाला ह्यामधनं निघायचं असेल किंवा तुम्हाला ह्यामध्ये सेटलमेंट करायची असेल किंवा लीगल पद्धतीने तुम्हाला कुठेही रिकव्हरी एजंटकडनं मानसिक छळ होत असेल तर अशा गोष्टीमध्ये तुम्हाला भारतीय लोकसहकारच्या पुऱ्या टीममार्फत तुम्हाला मदत केली जाईल. यामध्ये आज एक वेगवेगळ्या पद्धतीने रिकव्हरी एजंट्स किंवा रिकव्हरी एजन्सीज तुमच्या स्वतःच्या नंबरवर तर फोन येतोयच, पण तुमच्या घरच्या नंबरवर, तुमच्या घरच्या लोकांच्या कंपनीवर, तुमच्या स्वतःच्या कंपनीच्या CEOपर्यंत फोन जाणं किंवा डायरेक्टर्सला फोन जाणं आणि त्याला अक्षरशः त्याची नोकरी कशी, त्या नोकरीमध्ये त्याला त्रास आणता येईल आणि त्याच्याकडनं कशा पद्धतीने वसुली केली जाईल यामध्ये त्यांनी अक्षरशः हातखंडा घेतलेला आहे. पोलीस स्टेशनमध्ये जरी गेलो तरी पोलीस स्टेशनवाले बोलतात तुम्ही बँकेचं कर्ज घेतलंय तर तुम्हाला बँकेचं कर्ज फेडावंच लागेल. मी काय बोलतो, बँकेचं कर्ज फेडावं म्हणून ह्या प्रकारे त्रास द्यावा? ह्याच्यामध्ये ज्याही लोकांना अशा प्रकारे त्रास होत असेल आणि अशा प्रकारे माणसे आणि आमच्या भारतीय लोकसहकारच्या आमच्या सर्व टीमशी कॉन्टॅक्ट करावे आणि आम्ही तुम्हाला ह्याच्यातनं, ह्या छळातनं किंवा सेटलमेंटमधनं मदत करू. तरीही आपल्याला कुठल्याही प्रकारची मदत लागली तर आपण आमच्या 9172565656 व अजूनही काही 2 ते 3 नंबर जे आम्ही स्क्रीनवर तुम्हाला देणार आहोत, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करावा आणि तुम्हाला असणाऱ्या त्रासाबद्दल आणि त्याच्यानंतर लीगल पद्धतीने जीही मदत लागेल ती आम्ही तुम्हाला करू. कळावे. आपला संदीप भोसले, भारतीय लोकसहकार अध्यक्ष, Toofan news channel chief editor, Shiv Sena उद्योग आणि सहकार महाराष्ट्र संघटक.